माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ जळगाव जिल्हा यांच्या वतीने आयोजित yawal तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा 3 गटामध्ये yawal शहरातील सरस्वती विद्या मंदिर या शाळेत संपन्न झाली. या स्पर्धेत तालुक्यातील 45 शाळांनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा शुक्रवार दिनांक 29 november रोजी सायंकाळी 5:30 वाजता संपन्न होऊन मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले.
आपापसातला तंटा समजुतीने सोडवूया. चला लोक न्यायालयाचा मार्ग धरूया.
लोकन्यायालयाची आहे ही हमी, जिंकतील पक्ष दोन्ही.
येथे केसचा झटपट निकाल लागतो. तोंडी पुरावा, उलट तपासणी, दीर्घ युक्तिवाद यांना थारा नसतो. वेळ आणि पैसा दोन्हींचीही बचत होते. शिवाय निवाड्याची अंमलबजावणी कोर्टामार्फत करता येते.
तरी सर्वांनी 14 डिसेंबर 2024 रोजी येणाऱ्या लोकन्यायालयाचा तसेच 8 मार्च 2025 रोजी पुढील लोकन्यायालयाचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी टोल फ्री क्रमांक 15100 वर कॉल करा किंवा जवळच्या न्यायालय परिसरातील विधी सेवा प्राधिकरणाशी संपर्क साधा. महाराष्ट्र राज्य विधी प्राधिकरणातर्फे जनहितार्थ
yawal शहरात सरस्वती विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय येथे शुक्रवारी तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धा व कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गट शिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके हे होते, तर उद्घाटक म्हणून yawal तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष जयंत चौधरी, मुख्याध्यापक संघाचे जिल्हा सचिव बाळासाहेब पाटील हे उपस्थित होते. 3 गटामध्ये या वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये लहान गट 5वी ते 7वी, 8वी ते 10वीचा दुसरा गट आणि 11वी आणि 12वीचा तिसरा गट होता. या 3 गटामध्ये स्पर्धा घेण्यात आल्या. यात yawal तालुक्यातून 45 शाळांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. वक्तृत्व स्पर्धेमध्ये परीक्षणाचे कार्य प्राध्यापक SM Joshi, प्राध्यापक BC Thakur, AB Shinde, JG Chaudhari, PP Tadele, doctor Narendra Mahale यांनी केले. माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ जळगाव जिल्हा यांच्या वतीने आयोजित या तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक GD Kulkarni यांनी केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांना नवनवीन उपक्रमाची आखणी करण्याचा मानस जयंत चौधरी यांनी व्यक्त केला. गट शिक्षणाधिकारी धनके यांनी विद्यार्थ्यांनी संभाषण कौशल्य विकसित करण्याकरिता वक्तृत्व स्पर्धा व विविध वादविवाद स्पर्धामध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले. तर शालेय पोषण अधीक्षक सचिन मगरे यांनी विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांचे सर्वांनीच या ठिकाणी सहभाग घेतल्याबद्दल अभिनंदन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र महाले यांनी केले, तर आभार SM Joshi यांनी मानले.
या कार्यक्रमाच्या आणि स्पर्धेच्या यशस्वीतेकरिता सरस्वती विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालय यावलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी के. जी. चौधरी, जितेंद्र चौधरी, परवीन तळेले यांनी परिश्रम घेतले. तर शालेय पोषण आहार अधीक्षक सचिन मगर यांच्या अध्यक्षतेखाली बक्षीस वितरण करण्यात आले. स्वतंत्र घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात मुख्याध्यापक डी. व्ही. चौधरी, सुनील तळेले, विनायक तेली, उमाकांत महाजन, नितीन झामरे, अशफाक शेख, गटसमन्वयक मोहम्मद तडवी उपस्थित होते. गटनिहाय स्पर्धेत विजेत्यामध्ये पहिल्या गटातून विजयी स्पर्धक म्हणून जान्हवी पाटील, भारत विद्यालय न्हावी, द्वितीय एंजल चोपडे, भारत विद्यालय न्हावी, तृतीय दुर्गेश चौधरी, सरस्वती विद्या मंदिर yawal, तर दुसऱ्या गटातून प्रथम क्रमांक भार्गवी पाटील, कुसुमताई मधुकरराव चौधरी विद्यालय faijpur, द्वितीय विभूषा ढाके आणि वैष्णवी श्रीखंडे, भारत विद्यालय न्हावी, तर तिसऱ्या गटातून प्रथम क्रमांक संचित गोपाळ कोडी, सरस्वती विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय yawal, द्वितीय क्रमांक भाग्यश्री चौधरी, साने गुरुजी विद्यालय yawal, तर तृतीय क्रमांक छाया बडे, भारत विद्यालय न्हावी या विद्यार्थिनींनी पटकावला. मान्यवरांच्या हस्ते या सर्व विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले.
फसवत आहे. मग का असं होत आहे? कोण होते माझे महाराज? काय होती शिवशाही? हे समजून घेण्याची आपल्याला गरज आहे. म्हणून या ठिकाणी माझा आज भाषणाचा विषय शिवशाही ते लोकशाही. शिवशाही म्हणजे नेमकं काय? शिवशाही म्हणजे काय? छत्रपतींनी प्रत्येक आईला मानलं होतं आई, प्रत्येक स्त्रीला मानलं होतं आई, प्रत्येक दिसणारी मुलगी त्यांच्यासाठी होती बहीण. हे होती छत्रपतींची शिवशाही. काय असेल शिवशाही? काय असेल शिवशाही? शिवशाहीमध्ये छत्रपतींनी शेतकऱ्यांना महत्व दिलं आणि आज आमचे राजकारणी शेतकऱ्यांना महत्व नाही देतात, त्यांच्या विविध गोष्टींमध्ये भाग घेत फक्त शेतकऱ्यांना ते लादत आहेत व कर्जमाफीचे विविध गोष्टीचे त्यांना फक्त नमुने देत आहेत व ते त्यांचं प्रोटेक्शन करत नाही व त्यांना कल्याण देत नाही, काहीच करत नाही. फक्त या ठिकाणी पैसा खाणं एवढं चाललेलं आहे. माझा राजा तसा नव्हता, माझा राजा तसा नव्हता. माझ्या राजाने शेतकऱ्यांसाठी, आई बहिणींसाठी खूप कष्ट केले, खूप कष्ट केले. छत्रपतींची शिवशाही सांगायची झाली तर या ठिकाणी लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा व्यक्तिमत्वाने लोकशाहीमध्ये संविधान दिलं व आपलं देश चालवलं. ज्यावेळेस वृत्तपत्रामध्ये बातमी येते, एका 12 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, तेव्हा वाटतं माझा राजा त्या ठिकाणी किती रडत असेल. माझ्या राजाने या प्रजेसाठी, या जगासाठी, या प्रत्येक मावळ्यासाठी आपलं रात्र दिवस एक केला. पण आज वाटतं कुठेतरी चुकताय, कुठेतरी चुकताय. हे चुकणं बंद झालं पाहिजे. माझी शिवशाही या ठिकाणी आली पाहिजे. लोकशाहीमध्ये शिवशाही यायची असेल तर आपल्याला सर्वांना शिवविचार बाळगावे लागतील. आपल्याला शिवाजी महाराजांचे विचार आपल्या हृदयामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये एकाकृत करावे लागतील. काय होती छत्रपतींची शिवशाही?
काय होती छत्रपतींची शिवशाही? त्यांनी कधी जाती धर्मामध्ये भेद केला नाही, अशी होती छत्रपतींची शिवशाही. त्यांनी रस्त्याने जाणारा प्रत्येक आईला मानलं होतं ताई, अशी होती छत्रपतींची शिवशाही. म्हणून वाटतं की छत्रपतींची शिवशाही यावी. लोकशाहीमध्ये काही वाईटच नाही, खूप साम्य आहे शिवशाहीमध्ये व लोकशाहीमध्ये, भरपूर प्रकारचं साम्य आहे. पण कुठेतरी वाटतं की चुकताय, कुठेतरी वाटतं की चुकताय. कुठे होते माझे छत्रपती शिवाजी महाराज? कुठे होते छत्रपती शिवाजी महाराज? एक वेळेस सांगायचं झालं तर शहाजी राजांनी ओळखलं होतं. एक वेळेस शहाजी राजे जंगलातून जात होते. जंगलातून जात असताना त्या ठिकाणी सिंहाच्या पायामध्ये काटा रुतला होता. काटा रुतला होता, ते घाबरले. शेवटी सिंहाची जात आपल्याला घाव घालणार. ते एका आडोशाला उभे राहिले. उभे राहिल्यानंतर तिकडून एक तरुणी आली. तिकडून एक तरुणी आल्यानंतर त्या तरुणीने तो काटा काढला. काटा काढल्यानंतर तो सिंह जो होता त्या तरुणीचे पाय चाटू लागला. त्यावेळेस शहाजी राजांनी घोषणा केली, त्या स्त्रीच्या पोटी जो बालक जन्माला येईल तो सिंहच असेल आणि ते स्त्री म्हणजे राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ या ठिकाणी तेव्हा वाटतं की तेव्हाच माझा राजा ठरला होता सिंह. आणि आज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की असं म्हटल्यावर अंगाला काटा येतो. हे शाही, हे पराक्रम माझ्या राजाचे आहे. म्हणून वाटतं शिवशाही यावी व माझ्या राजाला मी परत परत प्रणाम करावा आणि आनंदाने सांगावं की शिवाजी महाराज, आम्हाला तुमचा आदर आहे व तुम्ही तुमचा आदर आम्ही करतो. त्यामुळे या ठिकाणी शिवशाही आहे व प्रत्येकाने तरुणाने या ठिकाणी शिवशाही बाळगली पाहिजे. आपल्या बुद्धीमध्ये, मनामध्ये शिवाजी महाराजांचे विचार बाळगले पाहिजे. त्यांच्यासारखं दिसणं नको. धन्यवाद.
गोवा फिरायला जायचं आहे, त्यासाठी विश्वसनीय टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजे जिमराह tour and travels. Goa hotel booking, Goa tour packages, Goa water sports आणि डिनर क्रूजसह विविध ॲक्टिव्हिटीज जी आपण घरबसल्या बुक करू शकतो आणि तेथे जाऊन त्याचा आनंद घेऊ शकतो. कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहे, ऐका जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक जावेद आलम यांच्याकडून.
हेलो दोस्तों, मेरा नाम है जावेद आलम. मेरे ऑफिस का नाम है जिमरा टूर एंड ट्रैवल. आप जब भी गोवा आए, आप यहाँ से पैकेज ले सकते हैं, वाटर स्पोर्ट्स का पैकेज ले सकते हैं और आप एडवेंचर वाटर स्पोर्ट्स है, दूध सागर वाटरफॉल है, डिनर क्रूज़ है और यहाँ से गोवा टूर पैकेज ले सकते हैं. होटल बुकिंग आप करा सकते हैं आप यहाँ से.
तो हमारा कहाँ पर लोकेटेड है, ये आपको स्क्रीन पर आ जाएगा पूरा। ये गोवा में कहाँ पर ये ऑफिस हमारा लोकेटेड है। जस्ट 5 मिनट वॉकिंग डिस्टेंस यहाँ से बीच है, जस्ट 5 मिनट वॉकिंग डिस्टेंस। और ये कलंगुट का एरिया आता है। और आपको कभी भी आने के लिए कुछ प्रॉब्लम्स होता है, कुछ ऐसा चीज़ है, स्क्रीन पर हमारा नंबर आएगा, आप हमारा नंबर से कॉल कीजिए, आपको करेक्ट हम लोकेशन देंगे। आप हमारे ऑफिस में आके विजिट कीजिए। गूगल पे भी आप हमको सर्च कर सकते हैं, गूगल पे भी हम मिल सकते हैं। इवन हमारा गोवा टूरिज्म में रजिस्टर्ड है, गोवा टूरिज्म के साइट पे जाके भी आप जिमरा टूर्स एंड ट्रैवल्स आप सर्च कर सकते हैं। इसलिए बहुत सारा फेक वीडियो चल रहा है, बहुत सारे फेक ऑफिस वाले बैठे हैं, तो प्लीज़ बी केयरफुल। आपको स्क्रीन पर हमारा पंचायत का जो यहाँ का ट्रेड लाइसेंस है वो मिल जाएगा, टूरिज्म सर्टिफिकेट जो टूरिज्म लाइसेंस है वो मिल जाएगा स्क्रीन पर। तो आप कभी भी कोई बुकिंग कर सकते हैं। प्लीज़ आप बुकिंग कर सकते हैं ऑनलाइन भी और विजिट करके भी। प्लीज़ आप आए और बुकिंग यहाँ से कर सकते हैं, आप आ जाइए करा लें। ये डिनर क्रूज का है, ये आपको पिकअप एंड ड्रॉप के साथ मिल जाएगा। इसमें डिनर रहेगा, इसमें 3 फोक डांस रहता है, गोवन डांस, बॉलीवुड डांस और पुर्तगाली डांस रहता है और प्राइवेट डांस भी रहता है। ये ओनली फैमिली डिनर क्रूज है, फैमिली वालों के लिए 110% गारंटीड। ये स्कूबा डाइविंग वाटर स्पोर्ट्स का है, ये पूरा कम्बो का पैकेज है। आपको ग्रैंड आइलैंड है, यहाँ ग्रैंड आइलैंड मिलता है आपको बहुत ही रिजनेबल प्राइस में। आप कभी भी आके ऑफिस विजिट करके कर सकते हैं, फ़ोन करके भी आप बुकिंग कर सकते हैं। तो प्लीज़ आप कभी भी आइए। ये साउथ गोवा नॉर्थ गोवा का पैकेज है। ये एसी लग्जरी बस जाती है हमारी 2x2 की। आपको कभी भी कराना बहुत रीजनेबल प्राइस में आपको मिलेगा, बहुत रीजनेबल प्राइस में। Thank you. Trade licence है, यहाँ का पंचायती लाइसेंस होता है ये ट्रेड लाइसेंस, ये आप स्क्रीन पर देख सकते हैं। ये गोवा टूरिज्म का लाइसेंस है, आप गोवा टूरिज्म के वेबसाइट पे भी देख सकते हैं। ये हमारा लाइसेंस है।